मुंबई टिळकभवन इथे काँग्रेस कोअर कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडते. बावीस लोकसभा जागांवर काँग्रेस कोअर कमिटीची बैठकीत चर्चा सुरू आहे. बावीस पैकी अठरा ते वीस जागा काँग्रेस लढवण्याच्या तयारीत अशी माहिती सूत्रांनी दिली. उद्या दिल्लीमध्ये काँग्रेसच्या निवडणूक समितीची बैठक होते. या बैठकीत राज्यातल्या लोकसभा जागांचा आढावा घेतला जाईल आणि उमेदवारांची नावं दिली जातील. त्यापूर्वी राज्यातील काँग्रेस कोअर कमिटीची बैठक होती.
पक्षाला एखाद्या उमेदवाराला तिकीट द्यायची असेल तर स्थानिक सगळ्या नेत्यांना विश्वासात घेऊनच त्या पद्धतीची तिकीट द्यावी ला द्यावी लागते. त्याच्यामुळे आमचा पक्ष लोकशाहीचा आहे. दिल्लीतून तिकीट द्याय जाहीर करायच्यात आणि मग त्या तिथलं म्हणायचं का मला निवडणूक लाईन लढायची आहे, असंही आता परवाच्या यादीमध्ये आपण पाहिलं. हां, तर त्याच्यामुळे आमच्या पक्षात ती परिस्थिती नाही आहे. आमचा पक्ष लोकशाहीच्या मार्गाने चालणारा पक्ष आहे. तर त्याच्यामुळे ही जी काही निवडणुकीची प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया पूर्ण करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून आज प्रदेश मध्ये सगळ्या जागेतले जे आमचे प्रमुख आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रमुखांना बोलवलं आहे.
काँग्रेस कोणत्या जागेवर लढण्याची तयारी करते बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. बघा, भिवंडी, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, धुळे काँग्रेस या जागांसाठी आग्रही आहे. नंदुरबार, हिंगोली, नागपूर, जालना, नांदेड, रामटेक, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती, गडचिरोली.